सोलापुरातील पूरग्रस्त भागातील लोकांच्या घरातले पाणी सध्या ओसरत चाललेले आहे, परंतु जसजसे पाणी ओसरत चालले तसं तसं त्यांच्या घरामध्ये चिखल आणि दुर्गंध पसरलेला आहे. पार्श्वभूमीवर आज वाईल्डलाईफ काँझर्वेशन असोसिएशन सोलापूर या पर्यावरण प्रेमी संघटनेतर्फे या पूरग्रस्तांसाठी "फुल ना फुलाची पाकळी" या तत्वानुसार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील नागरिकाच्या घरामध्ये साफसफाई तसेच स्वच्छता करण्यासाठी झाडू, खराटा, वायपर, फिनाईल, जंतुनाशक, डीडीटी पावडर, डेटॉल साबण तसेच जीवनावश्यक वस्तूमध्ये खोबरेल तेल, टूथपेस्ट तसेच कोरडा खाऊ देण्यात आला. आपण सगळेजण शहरामध्ये सुरक्षित आहोत, परंतु त्या पूरग्रस्त भागात गेल्यानंतरच आपल्याला त्यांच्या व्यथांची, त्यांच्या कष्टांची जाणीव होते. पाणी जरी घरातून ओसरलेलं असलं तरी सुद्धा त्यांच्या शेताशिवारामध्ये अजून पाणी आणि चिखल साचलेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपली जनावरे गोठ्यातून काढून अक्षरशः रस्त्यावर बांधल्याचे विदारक चित्र आम्हाला त्या ठिकाणी बघण्यास मिळाले. आमची आपणा तमाम दानशूर व्यक्तींना विनंती आहे की आपण जिओ और जीने दो या तत्वानुसार या पूरग्रस्त लोकांसाठी आवश्यक ती सर्व मदत करावी. शेत शिवारात, रानात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मदत फार गरजेची आहे. शेतकरी टिकला तरच आपल्याला अन्नधान्य आणि अन्नपदार्थांचा पुरवठा होणार आहे, नाहीतर पूर्ण बाजार कोसळून जाईल. ही गोष्ट आपण लक्षात घेणे फार गरजेचे आहे. आजच्या या मदत कार्यामध्ये WCSचे पर्यावरणप्रेमी व मित्रमंडळींनी सहकार्य केल्याबद्दल मी WCSचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.